इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आज आपण बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लॅन्ट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेले आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात एक पासून तुम्ही भरपूर तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट निमखली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कटिंग पासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरी मधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्याला माहित नसतं आणि त्यामुळे आपले प्लांट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंत हे प्लांट इनडोअर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोर ठेवू नका इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजेच तुम्ही शेमी एरियामध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे जा आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही निमखली चा वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक, एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लॅन खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविलपासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात ग्रोथ साठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते आता छान ग्रो करत आहेत तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन नवी पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांशी प्लॅनसाठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर, तर मग बायिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर प्लांट आहे जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्सिटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पाम चा प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्स मध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटी वेग मध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी वेग मध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबल वर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरिका काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथं तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन्ट तुम्ही तयार करू शकता आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे, तुम्ही वे दे वे दे तर, एक आहे तुम तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लॅन्ट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाणी पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ दे करून देतो पण कुठेही कम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लांट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लांट तयार होते तर माझे हे प्लांट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहे।, आहे तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहे तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती साठला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीठ टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंगथली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा हो सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसच निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नेमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसंही दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगस प्रकार आहेत आणि याला नेमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे पॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही